Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमाअंतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची सेशनची सुरुवात जी आहे आपण एका युद्ध सरावापासून करणार आहोत. महत्वाचे एक युद्ध सराव आपण आधी देखील पाहिलेला आहे आणि या देखील परीक्षाभिमुख युद्ध सराव आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून ते पाहणार आहोतच. तर भारताचा आणि उझबेकिस्तान या दरम्यानचा हा युद्ध सराव आहे. या वर्षीची म्हणजेच आता दोन हजार चोवीस या वर्षाची ही जी आवृत्ती आहे या युद्ध सरावाची ती उझबेकिस्तान या देशामध्ये ती आयोजित करण्यात आलेली आहे आणि हा जो युद्ध सराव आहे तो अठ्ठावीस एप्रिल पर्यंत तो पार पडणार आहे. या युद्ध सरावाला सुरुवात होत आहे. डस्टलिक नावाने हा युद्ध सराव संयुक्त लष्करी सराव जो आहे तो पार पडत आहे. या लष्करी सरावामध्ये काही महत्वाच्या बाबी ज्या आहेत त्या आपण आजच्या भागात जाणून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा हे सांगण्याचं कारण की म्हणजे महत्वाचं आहे हे लष्करी सराव जे असतात कोणत्या दोन देशादरम्यान पार पडले, शक्यतो आपण वन लाईनर स्वरूपात किंवा विधानात्मक स्वरूपात या प्रश्न प्रश्नाच्या स्वरूपामध्ये अनेक युद्ध सराव नोट करून घेतलेले आहेत. रिव्हिजन देखील त्याचं झालेलं आहे. एक रिव्हिजन सेशनच्या माध्यमातूनही आपण बरेचसे युद्ध सराव लष्करी म्हणजे सराव जे आहेत संयुक्त सराव हे आपण अभ्यासलेले आहेत. त्याचबरोबर आगामी काळामध्ये परीक्षेमध्ये आता एक वेगळ्या स्वरूपात प्रश्न याबद्दल विचारले जाऊ शकतात, जे की आपणही आपल्या सेशनच्या माध्यमातून येणाऱ्या भागामध्ये त्या स्वरूपात प्रश्न विचार विचारण्यात येणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही रेडी राहावं, जे कोणी रेग्युलर सेशन जॉईन करतात त्यांच्यासाठी. ते म्हणजे हे युद्ध सराव जे आहेत ते जोड्या लावा स्वरूपामध्ये आता ते विचारले जाण्याची शक्यता आहे परीक्षेमध्ये. एका बाजूला तुम्हाला कोणत्या देशाचं म्हणजे देशांची नावे आणि दुसऱ्या बाजूला सराव हे असं विचारलं जाऊ शकतं. त्या कारणे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. एखादा प्रश्न एक प्रश्न असतोच हमखास त्या युद्ध सरावावरती, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित नोट करून घेणं आवश्यक आहे. मला वाटतं आपण बरेचसे महत्वाचे असे परीक्षाभिमुख युद्ध सराव आपल्या सेशनच्या माध्यमातून ते नोट केलेले आहे. तर पाहूया आजचा डस्टलिक संयुक्त लष्करी सराव जो आहे तो उझबेकिस्तान या देशात तो होत आहे. या सरावाची पहिली आवृत्ती जी आहे डस्टलिकची दोन हजार एकोणीस या वर्षी सर्वप्रथम सुरुवात झालेली होती, उझबेकिस्तान मधूनच सुरुवात झाली. याआधी मागच्या वर्षी आपण पाहिलं होतं दोन हजार तेवीस मध्ये हा भारतात आयोजित करण्यात आला होता संयुक्त लष्करी सराव भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशात. आणि आता मात्र तो आलटून पालटून हा सराव होत असतो. आधी तो भारतात झालेला होता, यानंतर तो उझबेकिस्तानमध्ये होत आहे. अठ्ठावीस एप्रिल पर्यंत हा युद्ध सराव म्हणजे लष्करी सराव सुरू राहणार आहे. त्याबद्दलची माहिती नोट करून घेऊया. भारत आणि उझबेकिस्तान यांच्यातील डस्टलिक या संयुक्त लष्करी सरावासाठी भारतीय लष्कराचे पथक उझबेकिस्तानला रवाना झालेले आहे. उझबेकिस्तानमधील तरमेज या ठिकाणी होणारा हा संयुक्त सराव अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. डस्टलिक हा भारत आणि उझबेकिस्तान यांच्या दरम्यान दरवर्षी होणारा संयुक्त सराव असून दोन्ही देशांमध्ये आळीपाळीने हा सराव आयोजित करण्यात येतो.
यावेळीची एडिशन जे आहे उझबेकिस्तानात होत आहे. पुढील वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तो भारतात होईल. गेल्या वर्षी कोणत्या ठिकाणी झाला हे आपण नोट करून घेऊ. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये भारतात पिथोरागड या ठिकाणी हा सराव या ठिकाणी सराव झालेला होता. या सरावासाठी निघालेल्या भारतीय लष्कराच्या पथकात एकूण साठ कर्मचारी असून त्यातील पंचेचाळीस कर्मचारी भारतीय लष्करातील मुख्यतः लष्कराच्या जाट रेजिमेंटचे जवान आहेत, तर पंधरा कर्मचारी भारतीय हवाई दलातील आहेत. ही माहिती कंटिन्यू करण्याआधी आपण प्रणित त्यांचा एक सूचना आहे ती आपण इथे रीड करूया. येस सर, हार्ड क्वेश्चन विचारा, चांगली तयारी होईल असा त्यांचा प्रश्न आहे. ओके, आपण त्या अनुषंगाने तयारी करून घेण्याचा प्रयत्न करू. प्रणित, या ठिकाणी एक मी बाब नमूद करतो, ती म्हणजे आपण बऱ्याचदा काही तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन पाहिल्यानंतर लक्षात येऊन जाईल की अरे हा किती इझी क्वेश्चन आहे. मात्र आपले जे सेशन्स असतात, आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेबरोबरच तुमच्यापैकी बरेचसे जण सरळ सेवेची तयारी करतात, त्या अनुषंगाने थोडंसं मिक्स स्वरूपात आपण प्रश्न घेत असतो, म्हणजे त्यांचाही सराव व्हावा कोणी त्या परीक्षेची तयारी करत असेल तर. म्हणून काही वेळेला वन लाईनर क्वेश्चन रिपिटेशन ही प्रश्नांचे असतात, म्हणून थोडंसं त्यात संभ्रम होऊ देऊ नका. तरी आपण येणाऱ्या काळामध्ये अधिकचे प्रश्न हे टफ लेवलने घेऊया, जेणेकरून तुमचा चांगल्या प्रकारे सराव होईल. येस, नक्कीच. यानंतर हा जो सराव आहे डस्टलिक नावाचा, या सरावाचं नावही माहिती असणं आवश्यक आहे. या सरावाचं नाव कोणत्या दोन देशादरम्यान आणि कोणत्या ठिकाणी हा सराव आयोजित करण्यात जातो, तर हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. यानंतर हा सरावाचा उद्देश आहे तो आपण पाहूया. नेमका उद्देश काय हा सराव आयोजित करण्यामागं? दोन्ही देशांच्या लष्करांच्या दरम्यान सहकार्याची जोपासना करणे, तसेच डोंगराळ आणि निमशहरी प्रदेशातील संयुक्त अभियान पार पाडण्यासाठीच्या संयुक्त क्षमतांमध्ये वाढ करणे हा या डस्टलिक सरावाचा मुख्य उद्देश आहे. काही ठिकाणी दस्तलिक किंवा डस्टलिक असे त्याचा उच्चार होतो, त्यामुळे उच्चार म्हणजे काही दस्तलिक किंवा डस्टलिक असे असेल तर तिथेही कन्फ्युजन होऊ देण्याचं कारण नाहीये. ओके, तर या सरावादरम्यान उच्च पातळीवरील शारीरिक क्षमता, संयुक्त नियोजन, संयुक्त रणनीतीविषयक सराव तसेच विशेष शस्त्रास्त्र कौशल्यांच्या मूलभूत बाबींवर लक्ष केंद्रित करण्यात येईल. या सरावादरम्यान ज्या रणनीतीविषयक कौशल्यांचा अभ्यास केला जाईल त्यामध्ये संयुक्त कमांड पोस्टची उभारणी, गुप्तचर आणि टेहळणी केंद्राची स्थापना, लँडिंग साईटची सुरक्षितता, कारवाईमध्ये छोटी पथके समाविष्ट करणे तसेच ती बाहेर काढणे, हेलिकॉप्टरच्या सहाय्याने विशेष हवाई कारवाई, वेढा तसेच शोध मोहीम आणि बेकायदेशीर संरचना उद्ध्वस्त करणे इत्यादींचा समावेश आहे. एकूणच सराव कशा प्रकारचा आहे हे देखील आपण इत्यंभूत माहिती या माध्यमातून डस्टलिक या सरावाबद्दल जाणून घेत आहोत. या वर्षीचा डस्टलिक सराव अधिक जटिल करण्यात आला असून त्यात पायदळासह लढाऊ, पाठबळ, शस्त्रे आणि सेवा विभागातील जवानांचा देखील समावेश करण्यात आला आहे. भारतीय हवाई दलाच्या पथकामध्ये दोन महिला अधिकाऱ्यांचा देखील समावेश करण्यात आला असून त्यापैकी एक जण रेजिमेंट ऑफ आर्टिलरी तर दुसरा अधिकारी लष्करी वैद्यकीय मदत पथकात कार्यरत आहे.
डस्टलिक सराव दोन्ही देशांच्या पथकांना डावपेच, तंत्रे तसेच संयुक्त कारवाईच्या पद्धतींच्या संदर्भात आपापल्या सैन्याच्या सर्वोत्तम पद्धती एकमेकांशी सामायिक करणे शक्य करेल. या सरावामुळे संरक्षण क्षेत्रातील सहकार्याची पातळी सुधारेल, तसेच दोन्ही मित्र देशांच्या दरम्यान असलेल्या द्विपक्षीय संबंधांना आणखी चालना मिळेल. त्याचबरोबर पहिला डस्टलिक सराव जो आहे तो दोन हजार एकोणवीस या वर्षी उझबेकिस्तानातच आयोजित करण्यात आला होता. लक्षात घ्या, महत्वाचं आहे. या सरावाबद्दलची माहिती घेत असताना सुरुवात कधी झालेली होती हा जो पॉइंट आहे तो विधानात्मक प्रश्नामध्ये नक्कीच तो उपयुक्त ठरतो. त्या कारणाने पहिला सराव उझबेकिस्तानात दोन हजार एकोणीस सुरुवात तिची झालेली होती. या आधीचा सराव म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये तो भारतात पिथोरियागड आपण पाहिलं त्या ठिकाणी संपन्न झाला होता. आणि आता तरमेज या ठिकाणी उझबेकिस्तानात दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत हा सराव होत आहे. त्या सरावाबद्दल ही थोडक्यात आणि महत्वपूर्ण अशी माहिती आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. यानंतर पाहूया आपण नुकतंच आपल्या प्रवासी रेल्वेला जी रेल्वे सुरुवात झालेली होती प्रवासी रेल्वे अठराशे त्रेपन्न या वर्षी, तर त्या रेल्वेला रेल्वे सेवेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर यानिमित्त काही बाबी ज्या आहेत या याबद्दलची परीक्षा घेऊ अशा म्हणून त्याला आपण ते नोट करून घेऊ. एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्त वाफेच्या इंजिन पासून सुरू झालेल्या भारतीय रेल्वेच्या प्रवास आता बुलेट ट्रेनच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचला आहे. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न या वर्षी देशात पहिली प्रवासी रेल्वे धावली, ती आजपर्यंत सुरूच आहे. एकशे एकाहत्तर वर्षात भारतीय रेल्वेने अनेक स्थित्यंतरे पाहिली. ब्रिटिश काळात व्यापारासाठी व सैन्याच्या वाहतुकीसाठी भारतात रेल्वे सुरू झाले, पण आता मात्र देशांतर्गत वाहतुकीचे सर्वात मोठे व प्रभावी हे माध्यम ठरलेलं आहे. सुरुवात माहिती आपल्याला सर्वांना अठराशे त्रेपन्न मध्ये पहिल्यांदा सुरुवात झालेली होती. यामध्ये एकूणच आपण जो प्रवास आहे या प्रवासी रेल्वेचा किंवा रेल्वे सुरुवात जेव्हा झाली सर्वप्रथम तेही नोट करू. तर भारतीय रेल्वेचा प्रवास आपण पाहूया. भारतात पहिली रेल्वे चेन्नई या ठिकाणी अठराशे छत्तीस मध्ये धावली. लक्षात घ्या, पहिल्यांदा चेन्नई या ठिकाणी रेल्वे धावलेली आपल्याला दिसून येतं. मात्र प्रवासी रेल्वे ती गाडी नव्हती. प्रवासी रेल्वे अठराशे त्रेपन्न आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे मुंबई ठाणे आपण त्या ठिकाणी पहिली रेल्वे अठराशे त्रेपन्न हे लक्षात ठेवलेलं असतं. मात्र जर त्या ठिकाणी परीक्षेमध्ये एखादा प्रश्न या माहितीच्या माध्यमातून विचारला गेलाच, नुकतंच एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाले त्यानिमित्त या माहितीवरती प्रश्न विचारला गेला तर हा पॉइंट पहिला महत्वाचा आहे, लक्षात घ्या. पहिली रेल्वे जी आहे ती चेन्नई या ठिकाणी अठराशे छत्तीस मध्ये धावलेली होती. प्रवासी रेल्वे असा उल्लेख नसेल तर हा पॉइंट त्या ठिकाणी महत्वाचा ठरतो. त्याचं उत्तर हे असणार आहे. हे एक महत्वाचं. त्याला रेडा रेडा हिल असे नाव त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. त्यातून मालाची वाहतूक होत असे. अठराशे बावन्न या वर्षी रेल्वे मार्ग बांधून झाल्यावर याच वर्षी इंग्लंडहून वाफेवर धावणारे इंजिन मुंबईत दाखल झालेलं होतं आणि त्याचं नाव लॉर्ड फॉकलंड असं ठेवण्यात आलेलं होतं.
सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न या वर्षी देशात पहिली प्रवासी रेल्वे बोरीबंदर ते ठाणे या दरम्यान धावली. ते अंतर होतं चौतीस किलोमीटर. आज याच रेल्वेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्त आपण ही माहिती नोट करून घेतोय. सिंध, सुलतान व साहेब या नावाची तीन इंजिन त्या ठिकाणी जोडण्यात आलेली होती. तर ही एक महत्वाची माहिती, या इंजिनला पहिली रेल्वे प्रवासी रेल्वे जी धावण्यात आलेली होती, तर जी इंजिनची जी इंजिन जोडण्यात आलं होतं त्यांची नावे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, बारीक सारीक गोष्टी आपण नमूद करणं आवश्यक आहे. किती किलोमीटर, त्याचबरोबर किती मिनिटे, त्यानंतर इंजिन जी जोडण्यात आली होती, तारीख तर आपण मेन्शन केलेली आहेच, त्या इंजिन जोडण्यात आलेले आहेत त्या इंजिनची नावे, त्या डब्यांची नावे सॉरी तर आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सिंध, सुलतान व साहेब या नावाची तीन इंजिन त्या ठिकाणी जोडण्यात आली. बोरीबंदर ते ठाणे हे अंतर कापण्यासाठी सत्तावन्न मिनिटे लागली होती. अशा रीतीने भारतात प्रवासी रेल्वेच्या युगास प्रारंभ झाला होता. तर एकूणच ही थोडक्यात माहिती एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्त आपण या ठिकाणी घेतलेली आहे. अठराशे त्रेपन्न या वर्षी प्रवासी रेल्वेला सुरुवात झालेली होती. यानंतर आपण पाहूया इंग्लंडचे महान वेगवा महान गोलंदाज डेरेक अंडरवूड यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर यांच्याविषयी थोडक्यात आपण माहिती घेऊ, नोट करून घेऊ. व्यक्तिविशेषमध्ये आपण निवड आणि निधन हे पाहत असतोच, त्यामध्ये महत्वाची अशी माहिती डेरेक अंडरवूड यांच्याविषयी आपण या ठिकाणी घेऊया. त्यांचं निधन झालं असल्या कारणाने इंग्लंड क्रिकेट संघाचे डाव्या हाताने गोलंदाजी करणारे महान खेळाडू डेरेक अंडरवूड यांचे वयाच्या अठ्याहत्तराव्या वर्षी निधन झाले. केंट या क्लबकडून ते बरीच वर्षे क्रिकेट खेळलेले आहेत आणि केंट या क्लबनंच त्यांच्या निधनाची बातमी दिलेली होती. डेरेक अंडरवूड यांनी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे ब्याऐंशी या दरम्यान इंग्लंड संघाचे प्रतिनिधित्व केलेलं होतं. एकोणीसशे सहासष्ट या वर्षी वेस्ट इंडिज विरुद्ध त्यांनी पहिला कसोटी सामना खेळला. एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी ते श्रीलंकेविरुद्ध अखेरचा कसोटी सामना खेळले. अंडरवूड यांनी शहाऐंशी कसोटीमध्ये इंग्लंडचे प्रतिनिधित्व करताना दोनशे सत्त्याण्णव फलंदाजांना त्यांनी बाद केलेला आहे. इंग्लंड कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक फलंदाज बाद करण्याच्या गोलंदाजांच्या यादीत अंडरवूड हे सहाव्या स्थानावर आहेत. अंडरवूड हे दोन हजार नऊ मध्ये मेरिलबोन क्रिकेट क्लबचे ते चेअरमन पदावर विराजमान झाले. त्याच वर्षी आयसीसीच्या हॉल ऑफ फेम मध्ये त्यांचा समावेश करण्यात आला होता. डेडली या टोपण नावाने ते ओळखले जातात. लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीचं निधन झालं असेल किंवा प्रभावी कामगिरी केली असेल तर त्यांच्याबद्दलची त्यांच्याविषयीची माहिती घेत असताना आपल्याला त्यांच्या प्रमुख बाबी नोट करून घेत घ्याव्या लागतात. त्यामध्ये याविषयी आपण जर जे आता माहिती घेतोय, यांचं निधन झालेलं आहे इंग्लंडचे महान खेळाडू, तर त्यांना कोणत्या टोपण नावाने ओळखलं जात होतं त्यांचं नाव उल्लेख करून हेही विचारलं जाऊ शकतं परीक्षेत. त्या अनुषंगाने हा शेवटचा पॉईंट अति महत्वाचा म्हणून नोट करू शकता. डेडली हे नाव होतं आणि या नावाने ते ओळखले जायचे.
यानंतर भारतामध्ये पहिली संकरित खेळपट्टी जी आहे ती धर्मशाळा या ठिकाणी उभारली जाणार आहे, बसवण्यात येणार आहे ही खेळपट्टी. ते थोडक्यात अशी माहिती घेऊ. यानंतरची याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण पुढील भागात नोट करून घेऊ अधिकची माहिती मिळाल्यानंतर. मात्र पहिली संकरित खेळपट्टी जी आहे तर ती धर्मशाळा या ठिकाणी बसवली जाणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या मान्यतेनंतर भारतातील पहिली हायब्रिड संकरित खेळपट्टी निसर्गरम्य अशा धर्मशाळेत धर्मशाळेतील मैदानात ती बसवली जाणार आहे. यामध्ये क्रिकेटची नैसर्गिक खेळपट्टी कायम ठेवून त्याच्या पृष्ठभागावर पॉलिमर फायबर बसवले जाते. यामुळे खेळपट्टीचे आयुष्य वाढते आणि एक समान उसळीची हमी देते. म्हणजेच थोडक्यात ही खेळपट्टी जी आहे ती वेगवान गोलंदाजांना सहाय्य करण्याच्या स्वरूपात ही खेळपट्टी बसविण्यात येणार आहे. खेळ खेळादरम्यान होणाऱ्या अनेक अडथळ्यांवर अशा खेळपट्टी सहज मात करतात. त्यामुळे अशा खेळपट्ट्यांना लवचिक मानले जाते. खेळपट्टींवर नैसर्गिक गवतही ठेवण्यात येते. खेळपट्टीची नैसर्गिकता कुठेही कमी होणार नाही यासाठी केवळ पाच टक्के फायबर त्या ठिकाणी वापरलं जातं. तर संकरित खेळपट्टी ज्याला असं म्हटलं जातं ती पहिल्यांदा भारतामध्ये कोणत्या ठिकाणी बसवली जाणार तर धर्मशाळा या ठिकाणी. यानंतर येस, नेहमीप्रमाणेच आजच्या भागातले आपले महत्वपूर्ण असे दहा एक प्रश्न चालू घडामोडी विषयाचे आपण घेऊया. यामध्ये सुरुवात केलेली आहे विधानात्मक प्रश्नापासून. तर पहिला प्रश्न घेऊ आणि त्याआधी नवीन कोणी तुमच्यापैकी जॉईन झाले असेल तर त्यांच्यासाठी सूचना, प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आपल्याला आन्सर क्रमांक या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तर सुरुवात करूया आजच्या भागाचे आपले महत्वपूर्ण चालू घडामोडी या विषयाचे दहा एक प्रश्न. आजच्या भागाचा पहिला प्रश्न, योग्य विधान विधाने निवडा अशा स्वरूपाचा पहिला प्रश्न आहे. ए बी सी तीन एक विधान या ठिकाणी दिलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला कोणतं विधान बरोबर आहे, विधान किंवा विधाने हे इथे ओळखायचं आहे. तर पाहूया. पहिलं विधान, गव्हर्नर ऑफ the year पुरस्काराने सन्मानित होणारे शक्तिकांत हे शक्तिकांत दास, सॉरी पूर्ण नाव त्यांचं या ठिकाणी मेन्शन तुम्ही रीड करावं. शक्तिकांत दास हे पहिलेच भारतीय गव्हर्नर आहेत. बी विधान आहे, दास यांनी पंधराव्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणून काम केले असून ब्रिक्स आंतरराष्ट्रीय ब्रिक्स त्यानंतर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I M F International Monetary Fund आणि सार्क मध्ये ते भारताचे प्रतिनिधित्व केले आहे. आणि सी विधान आहे, दास यांच्याविषयी दास हे ओडिसा या राज्याचे प्रतिनिधित्व करतात. <coughs> सॉरी, तर यापैकी आपल्याला या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि डॉट दोन आन्सर क्रमांक मेन्शन करावायचा आहे आणि ही विधानात्मक स्वरूपात आजच्या भागाचा आपला पहिला प्रश्न आहे आणि पहिला पर्याय आहे ए आणि बी ही दोन विधान बरोबर आहेत, दुसरा आहे बी आणि सी, तिसरा आहे ए आणि चौथा आहे ए बी सी, म्हणजे कोणती विधाने बरोबर आहेत इथं आपल्याला ओळखायचा आहे पहिला प्रश्न.
चला तर उत्तर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा चांगल्या प्रकारे सराव होईल. या उद्देशाने आपण चालू घडामोडी तसेच सामान्य अध्ययन या दोन्ही म्हणजे सामान्य अध्ययनची तयारी प्रश्नोत्तराच्या स्वरूपात करीत असतो. तर आजच्या भागातला चालू घडामोडी या विषयाचा पहिला प्रश्न या ठिकाणी आपण विचारलेला आहे. पहा, उत्तर सांगता येईल का? यानंतर आपण अधिकचा वेळ न घेता उत्तर मेन्शन करूच, मात्र बघा कोणाला उत्तर सांगता आला तर या ठिकाणी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न आपला सुरू आहे. उत्तर चुकली तरी काय हरकत नाही, ती देण्याचा प्रयत्न करत चला. येस, पहिला प्रश्न. ओके, चालेल. तर सर्वांनी आन्सर नोट करून घ्यावा. पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे योग्य विधान विधाने निवडा असं म्हटलं गेलं होतं आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक दोन सर्वांनी नोट करून घ्यावं. बी आणि सी हे दोन जे विधान आहेत ती बरोबर आहेत. ओके, जे चुकीचं आहे त्याला मात्र आपण या ठिकाणी आता दुरुस्त करून घेऊ. म्हणजे ए विधान जे चुकीचं आहे त्याला दुरुस्त करू. गव्हर्नर ऑफ the year पुरस्काराने सन्मानित होणारे शक्तिकांत दास हे पहिलेच भारतीय गव्हर्नर असं म्हटलेलं आहे, तर नाही, शक्तिकांत दास हे दुसरे भारतीय गव्हर्नर आहेत. दोन हजार पंधरा या वर्षी रघुराम राजन यांनाही गव्हर्नर ऑफ the year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर गव्हर्नर ऑफ the year हा सन्मान मिळवणारे शक्तिकांत दास सॉरी शक्तिकांत दास हे दुसरे भारतीय गव्हर्नर आहेत. ओके, त्या कारणाने ए विधान हे चुकीचं आहे, बी मात्र बरोबर आणि सी देखील करेक्ट असल्या कारणाने या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन बी आणि सी अगदी करेक्ट आहे. पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. दुसरा प्रश्न, दहशतवादी गुन्हेगारी टोळ्या आणि अंमली पदार्थ तस्कर या अभद्र त्रिकुटावर एकाच वेळी प्रहार करण्यासाठी कोणते ऑपरेशन राबविण्यात आले? पर्याय क्रमांक एक ऑपरेशन डिस्ट्रॉय, पर्याय क्रमांक दोन ऑपरेशन दोस्त, पर्याय क्रमांक तीन ऑपरेशन ब्लू स्टार आणि पर्याय क्रमांक चार ऑपरेशन ध्वस्त. प्रश्न क्रमांक दुसरा, काही विविध ऑपरेशन बद्दल परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, त्या धर्तीवरती हा एक प्रश्न. दहशतवादी गुन्हेगारी टोळ्या आणि अंमली पदार्थ तस्कर या अभद्र त्रिकुटावर एकाच वेळी प्रहार करण्यासाठी कोणते ऑपरेशन राबविण्यात आले? प्रश्न क्रमांक दुसरा. येस, सांगता येईल का उत्तर? आजच्या सेशनचा आपला दुसरा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे. Yes, last ten second wait करू आणि आपण आन्सर मेन्शन करूया. तोपर्यंत कोणाला उत्तर देता आला तर प्रयत्न करा, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी दुसरा प्रश्न आपला सुरू आहे.
या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे, नोट करू शकता सर्वांनी, ऑपरेशन ध्वस्त हे उत्तर अगदी बरोबर आहे, पर्याय क्रमांक चार. ओके, यानंतर पाहूया तिसरा प्रश्न. नशामुक्त भारत पंधरवाडाचा कालावधी ओळखा. दोन हजार तेवीस मध्ये नशामुक्त भारत पंधरवाडा जो आहे तो राबविण्यात आलेला होता आणि त्याचा आपल्याला या ठिकाणी एकूणच काय तर कालावधी जो आहे, ज्या कालावधीत नशामुक्त भारत पंधरवाडा राबविण्यात आलेला होता तर तो आपल्याला कालावधी इथं ओळखायचा आहे. पहिला पर्याय आहे दहा जून ते पंचवीस जून, दुसरा पर्याय आहे चौदा जून ते तीस जून, तिसरा पर्याय आहे बारा जून ते सव्वीस जून आणि चौथा पर्याय शेवटचा पंधरा जून ते तीस जून. साधारण तुमच्या एकूणच लक्षात आला असेल, नशामुक्त भारत पंधरवाडाचा कालावधी जो आहे तो जून महिन्यात राबवण्यात आलेला होता आणि एकूणच आपल्याला हा कालावधी ओळखायचा आहे जून महिन्यात दोन हजार तेवीस या वर्षातला. तिसरा प्रश्न. ओके, या तिसऱ्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर नोट करू शकता. वन लाईनर क्वेश्चन आहे त्यामुळे जास्त वेळ न घेता आपण उत्तर मेन्शन करू. नशामुक्त पंधरवाडा भारत पंधरवाडा जो कालावधी आपल्याला आहे तो म्हणजे राबवला गेला होता तो बारा जून ते सव्वीस जून दरम्यान. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. ओके, या ठिकाणी सर्वांनी आन्सर नोट करून घ्यावं. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. यानंतर पाहूया चौथा प्रश्न. चौथा प्रश्न आहे, भारतात खालीलपैकी कोणत्या राज्यात पहिले महिला न्यायालय सुरू करण्यात आले? केरळ, तमिळनाडू, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल. चौथा प्रश्न. या प्रश्नांची उत्तरे सर्वांनी व्यवस्थित नोट करून घ्यावी. महत्वपूर्ण प्रश्न आजच्या भागाचा आपला चौथा प्रश्न. केरळ, तामिळनाडू, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल असे पर्याय आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमध्ये पहिले महिला न्यायालय सुरू करण्यात आलेलं होतं. पाहूया पाचवा प्रश्न. Next question, mission zero dropout हा उपक्रम खालीलपैकी कोणासाठी राबवण्यात आला? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक कोरोना रुग्णांसाठी, पर्याय क्रमांक दोन आर्थिक दुर्बल घटकांसाठी, पर्याय क्रमांक तीन शाळा सोडून गेलेल्या मुलांसाठी आणि पर्याय क्रमांक चार बेरोजगारांसाठी. प्रश्न क्रमांक पाचवा, मिशन झिरो ड्रॉपआउट हा उपक्रम खालीलपैकी कोणासाठी राबविण्यात आला? पाचवा प्रश्न.
आणि या पाचव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक तीन. ओके, पर्याय क्रमांक तीन बरोबर उत्तर आहे. शाळा सोडून गेलेल्या मुलांसाठी मिशन झिरो ड्रॉपआउट हा उपक्रम राबविण्यात आलेला होता. एकूणच त्या वेळेस म्हणजे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला होता आणि कोरोनाच्या काळात जे काही शाळा बंद होती त्यानंतर मात्र शाळांकडे मुलांचा कल जो आहे तो कमीसा झालेला होता आणि त्या शाळा सोडून गेलेल्या मुलांसाठी, काही मुलांनी शाळा सोडलेली होती तर त्यांच्यासाठी मिशन झिरो ड्रॉपआउट नावाचा उपक्रम आहे तो राबविण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या प्रश्नाचं बरोबर आहे. यानंतर पाहू सहावा प्रश्न. अंतिम सामन्यात कोणाचा पराभव करून भारताने प्रथमच थॉमस चषकाचे विजेतेपद पटकावले? या ठिकाणी थॉम्सन असं झालेलं आहे, तर थॉमस असं रीड करावं सर्वांनी. तर थॉमस चषक जे आहे पहिल्यांदाच बॅडमिंटनशी रिलेटेड आहे आणि पहिल्यांदा भारतानं या थॉमस चषकाचं विजेतेपद मिळवलेलं आहे. तर त्या भारतानं कोणाचा पराभव केलेला होता अंतिम सामन्यात? डेन्मार्क, चीन, जपान का इंडोनेशिया? सहावा प्रश्न. पहिल्यांदाच भारताला ही कामगिरी करता आली आणि या स्पर्धेचं विजेतेपद भारताने मिळवलेलं आहे थॉमस चषकाचं. सहावा प्रश्न. सहाव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर इंडोनेशिया हे आहे. इंडोनेशियाचा अंतिम फेरीत पराभव करत भारतानं या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं होतं. ओके, नोट करू शकता सर्वांनी आन्सर. सर्वाधिक वेळा चौदा वेळा या स्पर्धेचं विजेतेपद जिंकण्याचा रेकॉर्ड जो आहे तो देखील इंडोनेशियाच्याच नावाने होता आणि भारतानं या इंडोनेशियाचाच पराभव करीत या स्पर्धेचं विजेतेपद पहिल्यांदा मिळवलेलं होतं. यानंतर पाहू सातवा प्रश्न. डॉक्टर परवेज ग्रँड यांची खालीलपैकी कोणत्या आयोगाच्या सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली? पर्याय आहेत राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग, नीती आयोग, वित्त आयोग, संघ लोकसेवा आयोग. प्रश्न क्रमांक सातवा. आणि या सातव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे यस, पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगच्या सल्लागारपदी परवेज ग्रँड यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नोट करून घ्या सर्वांनी उत्तर सातव्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक एक. यानंतर पाहू आठवा प्रश्न. हरिमाऊ शक्ती संयुक्त लष्करी सराव भारत आणि या देशादरम्यान पार पडला, या म्हणजेच कोणत्या देशादरम्यान तो पार पडलेला आहे? दक्षिण कोरिया, मलेशिया, जपान का चीन? प्रश्न क्रमांक आठवा. संयुक्त लष्करी सराव मगाशीच आपण आजच्या भागामध्ये पहिल्यांदा सुरुवातीला एक सराव पाहिलेला होता.
आणि त्या सरावाबद्दलची माहिती घेतली होती. अशाच सरावावरती प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्या अनुषंगाने एक प्रश्न सराव सराव युद्ध सराव म्हणजे लष्करी सरावाबद्दल विचारलेला आहे या ठिकाणी. हरिमाऊ शक्ती संयुक्त लष्करी सराव हा जो आहे तो भारत, उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अगदी करेक्ट, भारत आणि मलेशिया या देशादरम्यान हा सराव पार पडलेला आहे, भारत आणि मलेशिया. यानंतर पाहूया आजच्या भागातला आपला सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय वेधशाळा उभारली जाणार आहे? नाशिक, सिंधुदुर्ग, यवतमाळ का हिंगोली? प्रश्न क्रमांक नववा. चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करीत असताना आपल्याला दोन तीन बाबी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामध्ये एक महत्वाचं म्हणजेच तुम्हाला नेहमी सांगत आलेलं आहे आपण की पहिल्यांदा अशी काही घटना घडत असेल कोणत्या ठिकाणी किंवा काही नवीन असे असेल तर त्याबद्दल परीक्षेला नक्कीच विचारलं जातं. काही विक्रम रचले गेले असतील किंवा <clears throat> काही नवीन अनाउन्समेंट झाली असेल आणि त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जात असेल, तेही फोकसमध्ये असेल, तर अशा बाबींवरती परीक्षेमध्ये प्रश्न हे सारखे विचारले जातात. त्यामुळे हे आपल्याला नोट करून ठेवणं लक्षात म्हणजे नोट करून ठेवणं महत्वाचं आहे. या नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर आहे, नोट करून घ्या. हिंगोली या ठिकाणी महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील हिंगोली या जिल्ह्यात भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय वेधशाळा उभारली जात आहे. यानंतर पाहूया लास्ट क्वेश्चन, दहावा प्रश्न. ऐशा चौफेर टापूत हे आत्मकथन खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाचं आहे? पर्याय क्रमांक एक रवींद्र शोभने, पर्याय क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे, पर्याय क्रमांक तीन भारत सासने आणि पर्याय क्रमांक चार अरुणा ढेरे. प्रश्न क्रमांक दहावा, शेवटचा प्रश्न. येस, काही प्रश्न असतील तर विचारत चला, नेहमीप्रमाणे आपण त्याची उत्तरे निश्चितपणे या ठिकाणी देऊया. दहावा प्रश्न आजच्या सेशनचा आपला. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक रवींद्र शोभने हे अगदी बरोबर नोट करू शकता. ऐशा चौफेर टापूत हे रवींद्र शोभने यांचं आत्मकथन आहे. रवींद्र शोभने हे नुकतेच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर या ठिकाणी जे भरवण्यात आलं होतं यावर्षी, तर त्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष देखील होते. त्यांच्याविषयी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस त्यांनी संमेलनाध्यक्ष त्यांची नियुक्ती करण्यात आली होती त्यावेळी त्यांच्याविषयीची महत्वपूर्ण माहिती ही जी आहे आपल्या सेशनच्या माध्यमातून ती नोट केलेली होती. त्यावर आधारित हा एक महत्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेला होता. दहावा प्रश्न आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रवींद्र शोभने. ओके, चालेल. तर मग आजच्या भागात आपण इथेच थांबूया. भेटूया उद्याच्या भागात आपल्या नेहमीच्या वेळेत ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.